डेंजरस प्रोफेशन माना जाता है.
कृषिमंत्री Dattatray Bharne Amravati जिल्हा दौऱ्यावरती आहेत. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कृषिमंत्र्यांना काळे झेंडे दाखवले. काँग्रेस पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी त्यानंतर ताब्यात घेतलं. पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतल्यानं यशोमती ठाकूर या आक्रमक झाल्या. पोलिसांनी वर्दीचा गैरफायदा घेऊ नये असं यशोमती ठाकूर यांनी म्हटलंय.
तुम्हाला काय करायचंय करा, पण युवक काँग्रेसचा अध्यक्ष, अ, विधानसभेचा, एन एस यू आयचा जिल्ह्याच्या अध्यक्षाला जर तुम्ही ताब्यात घ्याल आणि दडपशाही कराल तर त्या दडपशाहीबांना आम्ही घाबरणारे नाही. आदरणीय अजितदादा घाबरू शकतात आणि सत्तेत जाऊ शकतात, आदरणीय शिंदे साहेब घाबरू शकतात, सत्तेत जाऊ शकतात. आणि जे आत्ताही फुटून जात आहेत त्यांच्या काही बावीस कोटी वगैरे वगैरेचा विषय आहेत, ते घाबरून तिथं जात आहेत. आम्ही घाबरणारे नाही, आम्ही शेतकरी लोक आहोत, आम्ही आहोत फील्डमध्ये, आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहोत.
तर राजकारणामध्ये प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, सलील देशमुख यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. अडचणीमुळे राजीनामा दिला असेल.